एक नरसिंह राजा घडवला. नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा. तानपुरा बंद करतो तो. नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा, नरसिंह शिवाजी राजा. सादिकाची प्रजा जमवून फौजा, रांगड्या वीर मावळ्यांच्या, रांगड्या वीर मावळ्यांच्या, दौलती बुडवी पातशाह, दौलती बुडवी पातशाह्यांचा, दौलती बुडवी पातशाह्यांचा. काय घडलं, काय घडलं या भूमीमध्ये? अनेक वीर, अनेक पुरुषोत्तम, अनेक नरोत्तम जन्माला आले. पण हा असं आम्हाला मला सवय आहे त्याची, मी काय करू? चारी खंडात झाले बहुवीर, पराक्रमी शूर, त्यात रणधीर, सर्वाहून श्रेष्ठ शिवाजी राजा, षडगुण ऐश्वर्य संपत्ती जा, म्हणून अवतारी म्हणू आम्ही त्यास हाजी जी, म्हणून अवतारी म्हणू आम्ही त्यास हाजी जी र जी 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 र जी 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 र जी जी. पैजेचा विडा उचलून औरंगजेब नावाचा क्रूर कर्मा पठाण महाराष्ट्राच्या दिशेने येत होता ना, आदिलशहाच्या दरबारामध्ये बडी बेगम साहिबेनी चांदीच्या तबकामध्ये तो विडा फिरवला होता, राजाला पकडून आणा म्हणून. राजाला पकडून आणा म्हणून कुणीच उठत नव्हतो. अफजल खान नावाचा क्रूर कर्मा पठाण उठला आणि त्यांनी तो विडा उचलला आणि राजाला बडी बेगम साहिबेला सांगतो की मी आणतो. पैजेचा विडा उचलून मोठ्या तोऱ्यानं अफजल खान निघाला विजापुराहून, निघाला विजापुराहून, शिवाजीला आणतो मी पकडून, शिवाजीला आणतो मी पकडून. बरळला खान हुशारी, बरळला खान हुशारी, जी Afzal Khan, Shivaji को पकड़ने के लिए कितनी फौज चाहिए बताओ? अफजल खान घाबरला होता. तो म्हणाला, यूं ही कोई वीस बावीस हजार, बावीस हजार कुणाला पकडायला? शिवाजी तो उंदीर डोंगराचा, अरे वो तो पहाड़ का चूहा है, उसे यूं पकड़ के लाऊंगा म्हणाला. बडी बेगम साहिबा म्हणते, उंदराला पकडायला बावीस हजार फौज. शिवाजी तो उंदीर डोंगराचा, शिवाजी तो उंदीर डोंगराचा, बच्चा मराठ्याचा, नेम काय त्याचा, कदाचित घेईल माझा प्राण, कदाचित घेईल माझा प्राण. संगे वीस हजार सैन्य घेऊन, संगे वीस हजार सैन्य घेऊन निघाला मोठ्या तयारी, निघाला मोठ्या तयारी. तुळजापूरला धडक मारली. कुठे गेला? चालू दे बारा वाजेपर्यंत. आदिलशहा विजापूरहून अफजल खान निघाला. स्वराज्यामध्ये सरळ मार्गाने नाही आला. मी बोलत असताना बारीक वाजवा. सरळ नाही आला विजापूरहून थेट स्वराज्यात. त्यांनी विचार केला, हिंदूंची देवता अशा ताकदवान आहेत ना, ती तुळजापूरची भवानी राजाला ताकद देते काय, म्हणून मार्ग बदलला आणि अफजल खान तुळजापूरला गेला. आई जगदंबा साडेतीन शक्तिपीठांपैकी असलेला आई जगदंबेचं रूप आमच्याच लोकांना सांगितलं, आणा देवीची गंडकी शिळेची मूर्ती उपटून. देवीची मूर्ती आणली आमच्या लोकांनी, अफजल खानाच्या हातात दिली. लळ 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 करणारं देवीचं ते तेजस्वी रूप पाहिलं आणि अफजल खान म्हणतो, हिंदुओं की देवता इतनी तेज है तो हिंदू क्यों भेड़ बकरी जैसा जीते है. एकाही क्षणाचा विलंब न लावता खाडकन मूर्ती खाली आपटली. ठिकऱ्या झाल्या देवीच्या, घण घातला जगदंबेवरती. जाती घेऊन माणसं बोलवली, रांगोळी केली आणि सगळ्या प्रांगणामध्ये, तुळजापूरच्या प्रांगणात पसरली आणि हत्ती नाचवला त्या मातीवर. खदखदा हास्य करत होता अफजल खान, मैंने परमात्मा की मिट्टी बनाई है, है कोई मई का लाल जो मिट्टी से परमात्मा को फिर से पैदा कर सके. इकडे शिवाजी राजांना राग येता असं येत नव्हता असं नाही, पण राजे कृष्ण परमात्म्याची नीती जाणत होते. शिशुपालाचे शंभर अपराध भरले, एकशे एकाव्या अपराधाला सुदर्शन चक्र काढून धडा वेगळं त्याचं मस्तक केलं. अफजल खान थेट पंढरपूरकडे मोर्चा वळवला आणि पंढरपूरच्या आमच्या अठ्ठावीस युगांपासून उभ्या असलेल्या विठ्ठल परमात्म्याच्या मूर्तीला हात लावणार, पण आमच्या काही निष्ठावंत भक्तांनी, वारकऱ्यांनी मूर्ती लपवून ठेवली होती. नाही मिळाली अफजल खानाला. अफजल खान स्वराज्याच्या दिशेने आला. तुळजापूरला धडक मारली, तुळजापूरला धडक मारली, भवानी फोडली, भवानी फोडली, प्रलय मांडला पंढरपुराला, प्रलय मांडला पंढरपुराला, प्रजा केली हैराण रस्त्याला, प्रजा केली हैराण रस्त्याला.
आणि हा अफजल खान ज्यावेळी स्वराज्याच्या दिशेने येतो प्रतापगडाच्या पायथ्याशी, त्यावेळी हाच नरसिंह जिजामातोश्रीचं बाळकडू घेऊन जन्माला आलेले, जिजामातोश्रींच्या संस्कारांनी मोठे झालेले परम प्रतापी असे छत्रपती शिवाजी महाराज वाघनखांच्या साह्याने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढतात आणि स्वराज्याला एक मोठी दिशा देतात. या प्रसंगामध्ये अफजल खानाला मारत असताना एकीकडे शंभू महादेवाचं अधिष्ठान आणि एकीकडे तुळजाभवानीच्या अपमानाचं उसणं फेडण्याची ताकद होती. म्हणून हर हर महादेव हा सैन्याचा गजर होता, जागर होता. भगवंताची प्रार्थना करावी. जटाटवी गलज्जल प्रवाह पावित स्थले गले वलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिका डमट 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 डमन्निनाद चकार चंड तांडवं तनोतु शिव शिव. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्ब निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनी धगत धगत धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेंद्र नंदिनी विलास बंधु बंधुरस्फुरत् दिगंत संतती प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचित् दिगंबरे मनोविनोद मेदु वस्तुनी. हर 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 श्री शिवाजी महाराज विठ्ठल. म्हणून या देशातल्या, या राष्ट्रातल्या, या मातीतल्या प्रत्येकाने लक्षात ठेवावं, छत्रपती शिवरायांचे आमच्यावर अनंत उपकार आहेत, ज्ञानोबांचे, तुकोबांचे आमच्यावर अनंत उपकार आहेत. म्हणून आम्ही इथे सुखाने श्वास घेतोय. आमचं जीवन सुरक्षित आहे, आमचा धर्म सुरक्षित आहे, नाहीतर काहीच सुरक्षित राहिलं नसतं. काहीच सुरक्षित राहण्याचे चिन्ह नसताना या राजांनी बत्तीस मण सोन्याचं सिंहासन या रायगडाच्या भूमीत निर्माण केलं. एवढं मोठं ऐश्वर मराठी मातीला मिळालं आणि त्या ऐश्वर संपन्न राज्यामध्ये आपण राहतो हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. तुकोबांनी भगवंताची कृपा कशी मिळवावी याकरता आईचं आणि लेकराचं तर उदाहरण दिलंच, पण अशी आर्तता आमच्या मनामध्ये असावी जेणेकरून भगवंत आम्हाला प्राप्त होईल. शेवटचं चरण.
तुका म्हणे माता, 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 तुका म्हणे माता तुका म्हणे माता तुका म्हणे
याची जैसा
माता. जया
जया
तया
तया जवळी तैसा देव.
जवळी
ताई म्हणा.
त तया जवळी तैसा देव. आ आ ना तया जवळी तैसा देव. तुम्ही काळी दोन मध्ये गाताय. आ
वा.
आ आ आ
कुणीही उठू नका, कुणीही उठू नका. ऐका, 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 आपण टाळकऱ्यांनी या समाजासाठी टाळ्या वाजवा.
वा वा.
वाह, क्या बात है.
किती शांततेने अगदी व्यवस्थित शिस्तबद्ध ऐकतात. खरं सांगतो तुम्हाला की तुमच्यासारखे श्रोते, तुम्ही महेशाच्या मूर्ती. आलं का लक्षात? महाराजांचा सत्कार सन्मान होईपर्यंत कुणीही उठू नका. एक थोडक्या थो एक पाच मिनिटाचा वेळ.